नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते पालकचे पकोडे बनवते. हे आहे पालक, मी आहे ना मस्त याला धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे हे बघा. आणि हे आहे आपलं धने जिरे आणि थोडीशी सोप, ह्याला जाडसर मी वाटून घेतलेलं आहे हे बघा. आणि एक उभा कांदा कापलेला आहे आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे आणि मीठ टाकून हे ठेचा वाटलेला आहे. आणि हे आहे बेसन पीठ. आता इथे बाउल घेतलेला आहे आपण, त्यामध्ये आता बेसन पीठ टाकू. हे बेसन पीठ तुमच्या आवडीनुसार घ्यायचं. मी छोट्या वाटीने दीड वाटी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये ही आपण ही जी पालक कट करून घेतलेले आहे आपण हे पालक टाकू यामध्ये. आणि ही आपण जे जाडसर वाटून घेतलेले आहे धने जिरे व आणि सोप ते पण टाकलेले आहे. आणि हे एक कांदा आपला हे बघा, आणि हिरवी मिरचीचा ठेचा, हे तुमच्या आवडीनुसार टाका. आणि ही आपली हळद, हे थोडासा ओवा आहे आपला. आपण आता हे छान मिक्स करून घेऊ आपण हे बघा. आणि ह्यामध्ये आपण आता मीठ टाकू चवीनुसार. हे पण ह्याला छान मिक्स करून घेते मी आता. बघा आता आपलं बॅटर किती छान मिक्स करून मी पाणी टाकून आपलं पीठ भिजून घेतलेलं आहे पालकचं. आणि हे आहे थोडंसं खायचा सोडा, हे बघा. आपण आता हे सोडा टाकून याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, हे एकच साईडनं फिरवायचं, खूप छान होतात भजे. आता आपलं बॅटर आहे तयार. मी आता इथे पॅन ठेवले, पॅनमध्ये तेल टाकलेले आहे, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता पकोडे सोडू आपण आता. एक तर पावसाचं सीझन चालू आहे, तुम्ही अशा पद्धतीने पालकचे आहे ना पकोडे बनवून खा, खूप छान लागतात चवीला. बटाट्याचे आणि कांद्याचे तर नेहमीच बनवतो आपण, नक्की एकदा तुम्ही बनवून बघा. बघा मी आता एक साईड झाली होती, आता मी दुसरी साईड ह्याला छान पलटून घेतलेला आहे. आपण आता मस्त ह्याला तेलामध्ये गोल्डन फ्राय करून घेऊ आपण आता. बघा आता आपले पकोडे आहे ना किती छान तळलेले हे बघा गोल्डन आपले पकोडे आहे तयार. मी याला काढून घेते आता. वाव, किती छान बनवली मी गरमागरम आपले पालकचे पकोडे. आणि एक तर पावसाचा सीझन चालू आहे हे बघा, आणि एकदम कुरकुरीत झालेले आपले हे पकोडे. तुम्ही आहे ना अशा पद्धतीने नक्की गरमागरम पावसामध्ये पकोडे बनवून खा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.